चालू आहे आणि आता स्टॉप करायचं,
हां, तर मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे आज आमचा छोटासा मिनी ब्लॉग जो प्रथम घेऊन येत आहे आम्ही आमच्या यूट्यूब चॅनल आणि पर्सनली माझ्या इंस्टाग्राम चॅनलवरती. लोकेशन अजून काही आम्ही ठरवलेलं नाही आहे, पण बघू.
मोकार फिरणार आहे आज,
मोकार फिरायचं आहे, सुट्टी आहे, तर बघू पुढं काय काय होतंय. आणि मिनी ब्लॉगमध्ये आमच्यासोबत बनत राहा.
फुल राडे करायचे आज, कुठंतरी जायचंय, फुल धिंगाणा करायचंय, काहीतरी उद्योग करायचा आज.
फुल राडे करायचे ते. बघा, दोन मित्र निघाले होते, तिसरी मैत्रिणी येते आमच्यासोबत, जिचं नाव आहे माशी.
आणि आणि दुसरी गोष्ट, आमच्या कॉलनीत जसं आम्ही निघालो ना दोघं, सगळे लोक आमच्याकडे संशयाने बघायला लागले, लोक काय करायला चाललेत.
दाखवू का लोक? दाखवू का? मी दाखवू शकतो पण नको, <laughs> उठून घरी चाललेत ते. हा आमचा डॉगेश भाई टपरी आम्ही खास ह्याच्या ह्याला भेटण्यासाठी येतो, कारण की याला बिस्किट खूप आवडतात. आणि लहानपणापासून हा आणि मी दोघं पण पार्ले खातो, त्यामुळं आमची गुट खूप घट्ट मैत्री आहे. तुम्ही पाहू शकता पार्ले बिस्किट. आणि हा घाबरत आहे. चल डॉगेश भाई खा, चल ये लवकर.
चल चल खाऊ दे त्याला, चल.
तर याला भेटण्यासाठी आम्ही येतो रोज संध्याकाळी सात वाजता. आज लवकर आलोय पण भेटू, बाय. हो, भोळे प्राणी म्हणजे आम्ही दोघं सख्खे मित्र. जी गोष्ट घरच्यांनी रिपेअर करायला सांगितली ती घरी विसरून आलो आणि फुल नट्टापट्टा करून आम्ही बाहेर फिरतोय. <laughs> नट्टापट्टा करून आम्ही बाहेर फिरतोय. घरच्यांनी सांगितलं मिक्सर रिपेअर करून आण.
मिक्सर घरी, आम्ही बाहेर.
संध्याकाळी पुरणपोळी करायची आहे, बहीण आणि दाजी येणार आहेत. दाजीला विसरून आम्ही आमची मिरची मिक्सर मध्ये अटकली आणि मिक्सर घरी राहिले आमचा. तर मित्रांनो, आज आलेलो आहे आपण आपल्या कारच्या दुनियामध्ये, म्हणजे आम्ही काहीतरी युनिक दाखवायचं काम करतो. आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये आहे दोन हजार सोळाची नॅनो.
दरवाजा उघडताय का बघू? दरवाजा उघडायला काहीच चान्स नाहीये इथं, हँडलच नाही दरवाजा उघडायचा.
चांगली गोष्ट आहे.
पण पत्रा मजबूत आहे गाडीचा. हे दुसरी गाडी आहे, कोणती आहे माहित नाही.
दोन हजार चौदाचा मॉडेल आहे हे. दोन हजार चौदा हे वर्ष होते जेव्हा फ्रेंच सार्वजनिक लक्षण.
इथं गाडीची माहिती आहे सगळी, झूम करून बघू शकता तुम्ही. दोन हजार चौदाची आहे, पण भारी गाडी आहे, माहित नाही कुठली गाडी आहे.
पूर्ण पत्रा आहे, लोखंड ओके एकदम
काच काच पण पत्र्याची आहे बर का, पत्र्याची काच.
चांगला मॉडेल आहे आमच्या ब्लॉगसाठी. नाही घरी खाली उचलून घरी नाही न्यायचं शेठ.
नेक्स्ट गाडीकडे जाऊ आपण.
आपले एक नवीन ब्लॉगर भेटलेले आहेत. ही फरारी दिसतीये पूर्णतः ओके मध्ये. ही पण दोन हजार चौदाचा मॉडेल आहे, पण महानगरपालिका लक्ष देत नसल्यामुळं कचरा खूप झालेला आहे याच्यावरती. बघू शकता तुम्ही मित्रांनो, महानगरपालिकेने थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. तुम्ही एवढं काहीतरी छान करताय, पण तुमचं असं हे पण ठेवणं गरजेचं आहे.
पुढच्या गाडीकडे जाऊ आपण. आयला इथं ए डॉज
ही दोन हजार एकाहत्तर ची गाडी आहे, दोन हजार एकाहत्तर, आपला जन्म पण नव्हता झाला त्यावेळेसची गाडी आहे.
ए एकोणीसशे एकाहत्तर आहे भाई,
हा ते <laughs> दोन हजार एकाहत्तर पुढचं झालं काय,
एकोणीसशे एकाहत्तरची गाडी.
थोडस नाईन्टी मुळे हे झालं. गाडी चांगली राव, मग त्यावेळेस अमिताभ बच्चन वगैरे चांगली असणार आहे गाडी. आणि सगळ्यात मोठ मस्त गोष्ट तुम्हाला दाखवतो मित्रांनो, आपल्या आजोबांच्या काळातली अँबॅसिडर एकोणीसशे पंच्याहत्तर, एकोणीसशे पंच्याहत्तरची आपल्या आजोबांच्या
पण आपल्या वेळेस काचा आहेत ना, ह्या काचेच्या होत्या खिडक्या, यावेळेस पत्र्याच्या आहेत.
त्यावेळेस लाल बत्ती लाल दिवा ह्या गाडीवर असायचा, म्हणजे एक वेगळा सुरुवात आमदार खासदारांचा. एकोणीसशे पंच्याहत्तरची गाडी आहे, मस्त एकदम अँबॅसिडर चांगली आहे. चला वे
चला आपण पुढच्या गाडीकडे वळूया.
विंटेज कार काय असते तुम्हाला दाखवतो. एक जुन्या काळचं मॉडेल आहे. ह्याला म्हणजे जे आपली स्टेपनी असते,
हे एकोणीसशे एकतीस ची गाडी आहे,
जी स्टेपनी ठेवायची जागा होती,
एकोणीसशे एकतीस.
स्टेपनी ठेवायची जागा एकदम युनिक होती. पुढच्या मार्गावरती एकदम स्टेपनी ठेवली जायची. वरती तुम्हाला दाखवतो, स्टेअरिंग बिरिंग एकदम ओके, पाहू शकता मित्रांनो.
आतमध्ये काय नाही पण.
आतमध्ये बसण्याच्या सारखी काही सोय नाहीये. नाही, चेअर आहे, चेअर आहे, चेअर आहे, पण चांगली आहे. काही बघत चालले ते आमच्याकडे, पेढे चाळे करतात ते मुलं.
तर या ज्या काय गाड्या बघताय तुम्ही, या सगळ्या गाड्या लागलेल्या आहेत आपल्या पिंपळे सौदागरच्या रोडला. रोडच्या कडेलाच आहेत सगळ्या गाड्या. सगळ्या गाड्या बघू शकता तुम्ही. मस्तपैकी पोरांना घेऊन या, दाखवा निवांत.
ही ही एकशे आठ, ही ही एकोणीसशे आठ.
एकोणीसशे आठची गाडी,
टायर बघ, टायरचे किती हे होतं त्यावेळेस.
टू व्हीलरचा टायर, पल्सर.
टू व्हीलरचा पण नाही म्हणताय त्याला, म्हणजे सायकल आणि टू व्हीलरच्या मधला जो टायर असतो तो हा टायर आहे. आणि काका झोंबी प्रकारे चाललेला आहे अशा प्रकारे. म्हणजे ही गाडी वेगळी होती त्यावेळेस झालती ना, त्यावेळेस नाही का गोंद्या आला रे आला हा डायलॉग फेमस होता, त्यावेळेसची गाडी आठवती मला. म्हणजे आपण जुन्या पिक्चर मध्ये बघितलं असेल, नाईन्टीज किडला माहिती आहे. पण ठीक आहे, चला पुढची गाडी बघू आपण.
चला आपण वळूया पुढच्या गाडीकडं. हे मला वाटतं सगळ्यात जुनी गाडी असणार आहे.
डिझेल इंजन
आयला ही सायकलच आहे.
एकोणीस अठराशे शहाऐंशी
आयला अठराशे शहाऐंशी, अठराशे शहाऐंशीचं मॉडेल पिंपरी चिंचवडमध्ये फक्त बघायला भेटणार आहे तुम्हाला.
फुल सायकल. हा
हँडल नाही गाडीला. कशी चालत असेल, टेक्नॉलॉजी विचार करा कशी असेल त्यावेळेस, बिना हँडलची गाडी आणि खुर्च्या ठेवलेल्या आहेत त्याच्यात.
पुढच्या नाही, बसून बघू ना आपण, फील घेऊ,
हा बस,
फील घेऊ.
फक्त गाडीचं इंजिन स्टार्ट नको करू बघ. आयला घोड्यावर बसल्यागत वाटतंय का?
रॉयल फील्ड येते रे अड्या
घोडा गाडीवर बसल्यागत वाटतंय का
एकदम. हे इथं घेर आहे, हा घेर सिस्टम याला.
बाईला? घोडा गाडीवर बसल्याचा फील येतोय बाईला.
हा मस्त एकदम
मी इथं आहे, मी इथं आहे आणि ही गाडी ऑलरेडी स्टेजवर आहे आणि हे इकडे आहे बघा. मग हा कुठं पोचलाय भाऊ डायरेक्ट अर्धा ढगात.
ढगात. पण चांगलं आहे पिंपरी चिंचवडचं एक कलाकुसर चांगली आहे. जुन्या गाड्यांचं आपल्याला हे करून ठेवले त्यांनी पाहण्यासाठी लहान मुलांना, की कधीपासून आपण प्रगती केली आहे हे कळलं पाहिजे आपल्या मुलांना पण. कधी पण तुम्ही मुलांना घेऊन या, आपले इतिहास दाखवा, गाड्यांमध्ये काय असतं काय नाही, गाड्यांचा इतिहास काय आहे. या गाडीवर फक्त लाल दिवा ठेवायला पाहिजे.
लाल दिवा आहे ना वर.
हा लाल दिवा आहे तो गोष्ट वेगळी आहे.
खास आम्ही या गाड्या बघायसाठी आज आलो होतो मित्रांनो.
वेळात वेळ काढून, सुट्टी काढून.
सुट्टीचा दिवस आहे म्हणलं टाइमपास करू काहीतरी. हा आमचा टाइमपास होता आजचा.
पण तुम्हाला पण तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, ह्या पिंपळे सौदागरच्या ह्या लाईनीमध्ये तुम्हाला तीन चार गार्डन भेटतील बघायला, की जे रोडला टच गार्डन बनवलेले आहेत. वॉकिंग काय म्हणतात त्याला, इव्हनिंग वॉकिंग, मॉर्निंग वॉकिंगसाठी. पण मला हे कळलं नाही ह्याच्यावरचा हा दिवा कशाला दिलेला आहे,
हो, निळा दिवा आहे.
तेच काय कळलं नाही. ह्याच्यावर
मला वाटतं हे त्यावेळेसची ॲम्ब्युलन्स आहे, त्याच्यावर माहिती लिहिलेली आहे,
दोन हजार सोळाची ॲम्ब्युलन्स.
माहिती लिहिलेली आहे सगळी. इथं माहिती बघू शकतो आपण. बघा तुम्ही माहिती.
मला वाटतं या ठिकाणी आपण चांगलं एक्सप्लोअर केलंय आज गार्डन.
त्याच्या समोर
पावसामुळं थोडं लेट झाला आम्हाला, आम्ही उजेडातच निघालो होतो, पण पावसाळ्या पावसामुळं आमचा थोडासा प्लॅन सक्सेस नाही झाला, पण तरी आम्ही तो सक्सेस केलाय.
त्याच्या समोर त्याच्या समोर नेक्सॉनचं गार्डन झालं.
आणि इथं समोर नेक्साचं शोरूम आहे, नेक्साच्या शोरूमच्या ऑपोजिटलाच हे गार्डन आहे आणि मस्तपैकी इथं चांगलं चारपदरी रोड आहे.
म्हणजे जुन्या गाड्यांच्या, म्हणजे आधुनिक काळातल्या गाड्या ह्यांचं शोरूम आणि त्याच्या समोर जुन्या गाड्या, त्याचा एक सांगड घालण्याचा प्रयत्न चांगला पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेने केलेला आहे. तर पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेला आम्ही धन्यवाद देतो.
आणि इथंच आमचा छोटासा ब्लॉग संपवतोय. धन्यवाद मित्रांनो. परत एकदा आपला चॅनलचं नाव दाखवतो तुम्हाला. चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. आम्ही लय मेहनत घेतो, कुठं कुठं जातो पावसात बिवसात इकडं तिकडं. हे आमचं चॅनलचं नाव आहे, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. ठीक आहे, चला, जय हिंद, जय शिवराय, बाय बाय.